नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Jotiram Ghadage, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती, स्वायत्त महाविद्यालय, अर्थशास्त्र विभाग. विद्यार्थी मित्रांनो, TYBA International Economics S3 या विषयासाठीचा हा व्हिडिओ आहे. या लेक्चरमध्ये आपण संरक्षित व्यापार धोरण म्हणजे काय ही संकल्पना आपण समजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर संरक्षित व्यापार धोरणाच्या बाजूचे असणारे जे काही युक्तिवाद आहेत ते युक्तिवादसुद्धा आपण समजून घेणार आहोत. खऱ्या अर्थाने आपण लास्ट लेक्चरमध्ये फ्री ट्रेड पॉलिसी समजून घेतलेली आहे, मुक्त व्यापार धोरण म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. इवन मुक्त व्यापार धोरणाच्या बाजूचे असणारे युक्तिवादसुद्धा समजून घेतलेले आहेत. एवढंच नव्हे तर विरोधी बाजूचे युक्तिवादसुद्धा समजून घेतलेले आहेत. याचा अर्थ एवढाच की आपण फ्री ट्रेड जे काही पॉलिसी आहे त्याच्या बाजूचे आणि विरोधी बाजूचे युक्तिवाद समजून घेतले म्हणजे काय, तर टोटल संकल्पना आपण समजून घेतलेली आहे. अर्थातच आपल्या सिलेबसमध्ये जे काही नेक्स्ट कंटेंट्स आहे तो म्हणजे प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसी, की ज्याला संरक्षित व्यापार धोरण असं म्हणतात. पहा, प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण, तसं प्रोटेक्शन म्हणजे संरक्षित आणि ट्रेड पॉलिसी म्हणजे व्यापार धोरण, म्हणजे संरक्षित व्यापार धोरण म्हणजे व्यापाराला संरक्षण दिलं जातं असं सरकारचं जे धोरण असतं त्याला काय म्हणायचं, संरक्षित व्यापार धोरण. जरी तुम्ही या कॉन्सेप्टचा विग्रह केला तरी you can get the meaning of it. Friends, protection trade policy म्हणजे संरक्षित व्यापार धोरण, म्हणजे व्यापाराला कसंही संरक्षण आहे. आपण मुक्त व्यापार धोरणामध्ये, खुल्या व्यापार धोरणामध्ये शब्द काय होता, व्यापार कसा आहे, खुला आहे. खुला आहे म्हणजे याच्यावर कोणीही या आणि कोणीही जा, म्हणजे सरकारचं त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, म्हणून त्याला काय म्हणायचं, मुक्त व्यापार धोरण. परंतु इथे मात्र काय दिसून येते, संरक्षित व्यापार धोरण येते, म्हणजे व्यापाराला संरक्षण आहे. व्यापाराला संरक्षण आहे म्हणजे मार्केटमध्ये कुठल्याही देशाच्या मार्केटमध्ये इतर कुठल्याही देशाच्या सरकारला किंवा व्यापाराला किंवा उद्योजकाला जर एंट्री करायची असेल तर त्यासाठी परमिशनची गरज असते. म्हणजे व्यापार कसा आहे, व्यापार धोरण सरकारचं कसं आहे, संरक्षित आहे. पहा, या ठिकाणी संरक्षित व्यापार धोरणाच्या दोन व्याख्या दिलेल्या आहेत, त्या व्याख्या आपण समजून घेऊया. एक पहिली जी व्याख्या दिलेली आहे ते म्हणजे ज्यावेळी शासन हेतुपुरस्सर हस्तक्षेप करून तांत्रिक व आर्थिक निर्बंध निर्माण करून देशातील उद्योगांना परदेशी उद्योगापासून संरक्षण देते, त्यावेळी ते व्यापाराचे संरक्षित धोरण असते. व्याख्येमध्ये काय म्हटलेलं आहे पहा, ज्यावेळी शासन हेतुपुरस्सर हस्तक्षेप करून, म्हणजे शासन मार्केटमध्ये काय करतं, हस्तक्षेप करतं, व्यापारामध्ये काय करतं, हस्तक्षेप करतं. हस्तक्षेप कसा करतं, हेतुपुरस्सरपणे म्हणजे जाणीवपूर्वक हस्तक्षेप करतं आणि काय करतं तो तांत्रिक आणि आर्थिक निर्बंध निर्माण करून, म्हणजे तांत्रिक निर्बंध निर्माण केले जातात आणि आर्थिक निर्बंध निर्माण केले जातात आणि त्यातून देशातील उद्योगांना परदेशी उद्योगापासून संरक्षण दिलं जातं. म्हणजे देशामध्ये असणारे जे काही उद्योग आहेत त्या देशातील उद्योगांना परदेशी जे काही उद्योग आहेत त्यांच्यापासून संरक्षण दिलं जातं. कारण देशातील उद्योग आणि परदेशातील उद्योग यांच्यामध्ये एक प्रकारे या ग्लोबलायझेशनमध्ये काय झालेलं असतं, कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणामध्ये चालू असतं आणि त्यामुळं जर आपल्या देशातील सरकारने जाणीवपूर्वक मार्केटमध्ये हस्तक्षेप करून देशातील उद्योगांना परदेशी उद्योगापासून जर संरक्षण दिलं गेलं तर अशा धोरणाला काय म्हणायचं, संरक्षित व्यापार धोरण असं म्हणायचं, प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसी असं म्हणायचं. जे काही सेकंड डेफिनेशन या ठिकाणी दिलेली आहे ती पहा, ज्यावेळी राष्ट्राकडून आयात जकात, आयात कोटा व इतर तांत्रिक किंवा आर्थिक निर्बंध लादून इतर देशातील व्यापाराला प्रतिबंध केला जातो त्यावेळी ते संरक्षित व्यापार धोरण असते. या व्याख्येमध्ये म्हटले का ते पहा, ज्यावेळी राष्ट्राकडून आयात जकात म्हणजे आपल्या देशातील सरकारकडून आयात जकात आकारली जाते. आता आयात जकात, जकात म्हणजे टॅक्स, शुल्क, म्हणजे आयातीवर टॅक्स, आयातीवर टॅक्स म्हणजे आयात जकात म्हणजे आयातीवर टॅक्स. आणि आयातीवर टॅक्स म्हणजे काय, जेव्हा आपल्या देशातील सरकार दुसऱ्या देशातील देशाकडून एखादी वस्तू आपल्या देशामध्ये जेव्हा आयात करतं तेव्हा सीमारेषेवर, दोन देशाच्या सीमारेषेवर जे किंवा जो टॅक्स आकारला जातो, जे शुल्क आकारलं जातं त्यास आयात जकात किंवा आयात कर असं म्हणतात. म्हणजे आयातीवर टॅक्स लावायचा. त्याचबरोबर आयात कोटा म्हणजे आयातीची संख्या निश्चित करायची. संख्या म्हणजे 1000 वस्तू आयात करायच्या का 2000 वस्तू आयात करायच्या, म्हणजे कोटा, कोटा मीन्स संख्या, आयातीची संख्या निश्चित करायची.
व तांत्रिक आणि आर्थिक निर्बंध लादून इतर देशातील व्यापाराला प्रतिबंध करायचा. म्हणजे अशा प्रकारे जर आयातीवर टॅक्स लावला तर विद्यार्थी मित्रांनो काय होईल, तर आयात वस्तूची किंमत वाढेल. कारण आयातीवर टॅक्स लावला म्हणजे ती वस्तू आयात करताना मग टॅक्स भरलेला आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे, पे केलेला जो काही टॅक्स असतो तो किमतीमध्ये इन्क्लूड केलेला असतो. अर्थातच त्यामुळं काय होईल, किंमत वाढेल. म्हणजे टॅक्स जर देण्यात आला, आयातीवर टॅक्स लावण्यात जर आला तर त्या आयात वस्तूची किंमत वाढेल. परिणामी आपल्या देशातील कंझ्युमरला, आपल्या देशातील ग्राहकाला ती वस्तू महाग वाटेल आणि परिणामी ती वस्तू परचेस करणार नाही. म्हणजे प्रतिबंध लावायचा जर असेल, व्यापारावर काय केला, प्रतिबंध लावला किंवा कोटा निश्चित केला. जर पूर्वी 1000 वस्तू आपल्या देशामध्ये आयात होत असतील तर आता काय सांगायचं किंवा आता सरकारने काय निश्चित करायचं की फक्त 100 वस्तू आयात करता येतील. म्हणजे पूर्वी 1000 वस्तू आयात करता येत होत्या, आता मात्र फक्त 100 वस्तूच आयात करता आल्या गेल्या. म्हणजे देशामध्ये 1000 वस्तू येण्याऐवजी आता वस्तू किती आल्या देशात फॉरेनच्या, तर फक्त 100 वस्तू आल्या. साहजिकच आहे, देशामधील मार्केटमध्ये त्या फॉरेन वस्तूचा, फॉरेन गुड्सचा जर तुटवडा निर्माण झाला तर त्या वस्तूची किंमत वाढेल आणि परिणामी ग्राहक त्या वस्तूची मागणी जास्त करणार नाही. म्हणजे व्यापारावर काय घातले, निर्बंध घातले. म्हणजे व्यापाराला काय दिलं, निर्बंध घालून संरक्षण दिलं. संरक्षण कोणाला दिलं, देशातील उद्योगांना संरक्षण दिलं. कारण देशातील उद्योग आणि परदेशातील उद्योग यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय स्पर्धा आहे. जर देशातील उद्योग परदेशातील उद्योगांशी स्पर्धा करण्यासाठी सक्षम नसतील तर साहजिकच हे संरक्षित व्यापार धोरण आपल्या देशातील उद्योगांना अतिशय महत्त्वाचं आणि पोषक ठरलं जातं. कारण सरकारने काय केलं, त्याच्यावर टॅक्स लावला आणि ज्या वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये आयात होत होत्या त्या रोखवल्या गेल्या, रोखल्या गेल्या किंवा कमी केल्या. त्यामुळे देशातील जे काही उद्योग आहेत त्यांनी बनवलेल्या वस्तू, त्यांनी तयार केलेल्या वस्तू ह्या मार्केटमध्ये सेल होऊ लागल्या, कारण कॉम्पिटिशन कमी झालं. अशा प्रकारे संरक्षित व्यापार धोरण म्हणजे देशातील उद्योगांना संरक्षण परदेशी उद्योगापासून संरक्षण देण्यासाठी जेव्हा सरकार आयात कोटा निश्चित करतं, आयातीवर जकात लावतं किंवा इतर तांत्रिक किंवा आर्थिक निर्बंध लादतं, तेव्हा त्याला काय म्हणायचं, संरक्षित व्यापार धोरण असं म्हणायचं, प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसी असं म्हणायचं. मला वाटतं आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये आलं असेल की प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसी म्हणजे काय. मित्र हो, आता सर्वात महत्त्वाचं आपण संरक्षित व्यापार धोरणाच्या बाजूचे युक्तिवाद समजून घेऊया. संरक्षित व्यापार धोरण म्हणजे काय तुम्हाला सर्वांना समजलेलं आहे की आंतरराष्ट्रीय व्यापार सुरक्षित करायचा, त्याला प्रोटेक्शन द्यायचं. प्रोटेक्शन देण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत.
मग टॅक्स लावायचा किंवा कोटा निश्चित करायचा किंवा तांत्रिक किंवा आर्थिक निर्बंध लावायचे. तर संरक्षित व्यापार धोरणाच्या बाजूचे युक्तिवाद म्हणजे काय? तर संरक्षित व्यापार धोरण हे कोणत्या दृष्टीने फायद्याचं आहे? बाजूचे युक्तिवाद म्हणजे काय? तर कोणत्या दृष्टीने फायद्याचं आहे हे आपल्याला समजून घ्यावायचं आहे. पहा, बाजूचे युक्तिवादामध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे बाल उद्योग युक्तिवाद. बाल उद्योग युक्तिवाद. आता बाल उद्योग म्हणजे काय ते सर्वप्रथम पहा. संरक्षित व्यापार धोरणाचे पुरस्कर्ते फ्रेडरिक लिस्ट यांनी हा युक्तिवाद मांडला आहे. बाल युक्तिवाद हा कोणी मांडलेला आहे? तर फ्रेडरिक लिस्ट. परीक्षेमध्ये तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतो की बाल युक्तिवाद कोणी मांडलेला आहे, तर फ्रेडरिक लिस्ट यांनी हा युक्तिवाद मांडलेला आहे. कोणत्याही राष्ट्रात नव्याने स्थापन झालेला उद्योग किंवा व्यवसाय हा त्या राष्ट्रासाठी बालउद्योग असतो. बालउद्योग म्हणजे नव्याने स्थापन झालेला उद्योग. जसं बाळ लहान असतं तसं विद्यार्थी मित्रांनो, नव्याने स्थापन झालेला जर उद्योग असेल तर त्याला काय म्हणायचं? बालउद्योग असं म्हणायचं. ही संकल्पना कोणी मांडली? तर फ्रेडरिक लिस्ट यांनी मांडली. अशा उद्योगासाठी गुंतवणूक, बाजारपेठ, तंत्रज्ञान, नियोजन, पायाभूत सुविधा, भांडवल, मानवी संसाधने व उत्पादन प्रक्रिया हे मोठे आव्हान असते खऱ्या अर्थाने. परिणामी अशा नवजात किंवा शिशु उद्योगांना म्हणजे बालउद्योगांना किंवा नवीन असलेल्या उद्योगांना इतर देशातील उद्योगाशी स्पर्धा करणे शक्य नसते. असे नव्याने स्थापन झालेले बालउद्योग सक्षम होईपर्यंत त्यांना संरक्षण देणे राष्ट्राचे कर्तव्य असते. विदेशी उद्योगाबरोबर अशा उद्योगांशी स्पर्धा म्हणजे नव्याने स्थापन झालेल्या उद्योगांचा एक प्रकारचा ऱ्हासच असतो. म्हणजे याचा अर्थ आपल्या देशातील नव्याने स्थापन झालेले जे उद्योग आहेत ते स्पर्धा करू शकत नाहीत, इतर देशातील उद्योगाबरोबर स्पर्धा करू शकत नाही. त्यामुळं आपल्या नवीन स्थापन झालेल्या, उभा राहिलेल्या उद्योगांचा ऱ्हास होतो. या उद्योगासाठी संरक्षित व्यापार धोरण मग महत्त्वाचं ठरतं, कारण अशा नव्याने स्थापन झालेल्या उद्योगांना सरकार काय करतं? प्रोटेक्शन देतं, एक प्रकारचं अनुदान देतं किंवा बाहेरच्या अर्थात विदेशी उद्योगांशी जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा कमी करतं. स्पर्धा कमी करण्यासाठी मग काय करतं की त्यांना एकतर देशातील बालउद्योगांना काय करायचं? अनुदान द्यायचं. अनुदान देऊन त्यांना सक्षम बनवायचं. नंबर 2 की जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा रोखण्यासाठी आयातीवर टॅक्स लावायचा आणि आयात कमी करायची, किंवा नंबर 3 आयातीचा कोटा निश्चित करायचा आणि कॉम्पिटिशन कमी करायचं. अशा प्रकारे नवीन स्थापन झालेल्या उद्योगाला बालउद्योग म्हणायचं आणि या बालउद्योगांना अशा प्रकारे सरकार संरक्षण देतं.
दुसरा मुद्दा आहे बाजूचा युक्तिवाद पुढचा आहे तो म्हणजे अवपुंजन विरोधी उपाय. आता अवपुंजन म्हणजे काय, तुम्हाला मी पाठीमागच म्हटलेलं आहे, लास्ट लेक्चरमध्ये तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. अवपुंजन म्हणजे देशातील उद्योग जेव्हा परकीय बाजारपेठेमध्ये कमी किमतीला वस्तू विक्री करतो आणि स्वतःच्या मार्केटमध्ये मात्र जास्त किमतीला विक्री करतो, याला अवपुंजन असं म्हणायचं. म्हणजे देशामध्ये तयार झालेली वस्तू ही परदेशात कमी किमतीला विकायची, मात्र स्वतःच्या देशात जास्त किमतीला विक्री करायची, याला डम्पिंग असं म्हणतात, याला अवपुंजन असं म्हणतात. तर साहजिकच आहे, असं करायचा हेतू काय आहे की जर बाहेरच्या देशातील मार्केटमध्ये जर कमी किमतीला वस्तू विक्री केली तर काय होईल, बाजारपेठ काबीज करता येईल, त्या देशाची बाजारपेठ काबीज करता येईल. आणि ही बाजारपेठ काबीज करण्यासाठी अशा गोष्टी केल्या जातात. परंतु यातून मात्र आपल्या देशातील ग्राहकांचं मात्र शोषण होऊन जातं, कारण आपल्या देशातील नागरिकांना, ग्राहकांना तीच वस्तू जास्त किमतीला विक्री केलेली आहे, त्यामुळं आपल्या देशातील नागरिकांचं शोषण होतं. संरक्षित व्यापार धोरण अवपुंजनाची परिस्थिती टाळू शकते. इतर देशातील उद्योजकांनी बाजारपेठ काबीज करण्यासाठी राबवलेले अवपुंजनाचे धोरण अयशस्वी अथवा प्रतिबंध करण्यासाठी संरक्षित व्यापार धोरण उपयोगी ठरतं. म्हणजे जर परकीय देशातील वस्तू आपल्या देशामध्ये जर कमी किमतीला विक्री करू लागले तर आपल्या देशातील सरकारनं काय करायचं, त्या वस्तूवर टॅक्स लावायचा आणि वस्तूची जी काही कमी किंमत होती ती किंमत काय करायची, वाढवायची. म्हणजे एक प्रकारे अशा प्रकारे अवपुंजनाविरोधी उपाय म्हणजे काय, तर संरक्षित व्यापार धोरण. एक पुढचा बाजूचा युक्तिवाद आहे तो म्हणजे उद्योगाचे विविधीकरण होतं. आता उद्योगाचं विविधीकरण का होतं हे मला वाटतं तुमच्या लक्षामध्ये आलंसुद्धा असेल, कारण सरकारने काय केले, संबंधित उद्योगांना संरक्षण दिलेलं आहे. नव्याने स्थापन झालेल्या बाल उद्योगांना सरकारने काय केलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे, प्रोटेक्शन दिलेलं आहे, अनुदान दिलेलं आहे किंवा आयातीपासून किंवा स्पर्धेपासून काय केले, सक्षम केलेलं आहे, स्पर्धा थांबवलेली आहे किंवा स्पर्धा कमी केलेली आहे. म्हणजे एक त्यातून काय होईल मग की उद्योगाचं विविधीकरण घडून येईल. देशात उद्योगाचे विविधीकरण करून देशाचा समतोल विकास साधणे संरक्षित व्यापार धोरणाने शक्य होते. एका ठराविक उद्योगाचा विकास होऊन अर्थव्यवस्था एकांकी स्वरूपाची विकास करू शकते. हे टाळण्यासाठी शेती क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल किंवा सेवा क्षेत्र असेल यांचा समान विकास करण्यासाठी अनुदाने देणे व इतर राष्ट्रातील उद्योगांना प्रतिबंध करून देशाचा समतोल विकास साधणे संरक्षित व्यापार धोरणात शक्य असते. म्हणजे देशातील शेती क्षेत्र, उद्योग क्षेत्र किंवा सेवा क्षेत्र यांचा जर समान विकास करायचा असेल तर सरकार काय करतं मग त्या संबंधित क्षेत्रांना अनुदान देतं आणि अनुदान देऊन जे क्षेत्र मागास राहिलेलं आहे, जे क्षेत्र पाठीमागं राहिलेलं आहे त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतं. हेच कशामध्ये येतं तर संरक्षित व्यापार धोरणामध्ये येतं. म्हणजे एक प्रकारे त्या संबंधित शेती क्षेत्राला किंवा उद्योग क्षेत्राला किंवा सेवा क्षेत्राला आपल्या सरकारनं काय केलं? संरक्षण दिलं. अनुदान दिलं म्हणजे काय? संरक्षण दिलं. किंवा त्यांना जी इतर देशातील उद्योगांची स्पर्धा होती ती स्पर्धा काय केली? कमी केली. आणि त्यातून मग काय घडून येईल? उद्योगाचं विविधीकरण घडून येईल. एक पुढचा युक्तिवाद आहे तो म्हणजे अनावश्यक आयातीला प्रतिबंध. अनावश्यक आयात म्हणजे जी आयात नको आहे अशी आयात, कारण जर आयात केल्यामुळं देशातील लोकांचं जर नुकसान होणार जर असेल, अर्थात ती वस्तू कशी असणार आहे? मग अनावश्यक वस्तू असणार आहे. मग अनावश्यक वस्तूला काय करता येतो? प्रतिबंध घालता येतो. कशामुळं? तर संरक्षित व्यापार धोरणामुळं. अनावश्यक स्वरूपाची आयात रोखण्यासाठी संरक्षित व्यापार धोरण उपयोगी ठरतं. एखाद्या समाज विघातक पदार्थाची आयात राष्ट्राला संरक्षित व्यापार धोरणाच्या आधारे रोखता येते. परिणामी भविष्यातील अडथळे टाळता येतात. समजा असं गृहीत धरा की देशामध्ये परदेशातून ड्रिंक्स मोठ्या प्रमाणामध्ये आयात केली जात आहे. साहजिकच आहे, जर अशा प्रकारे मादक पदार्थाचे आयात मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये होत असेल तर त्यातून आपल्या जनतेचं नुकसान होणार आहे. आणि जर अशा प्रकारे समाज विघातक वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये जर येत असतील आणि समाजाचं जर नुकसान होणार असेल तर सरकार त्याच्यावर डायरेक्ट काय करतं? बंदी घालतं. बंदी घालतं म्हणजे काय? व्यापार संरक्षित करतं. म्हणून त्याला काय म्हणतात? संरक्षित व्यापार धोरण. एकंदरीत संरक्षित व्यापार धोरणामुळे काय होतं तर जी काय अनावश्यक आयात आहे त्याच्यावर प्रतिबंध लादता येतो. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे रोजगारविषयक युक्तिवाद. संरक्षित व्यापार धोरण देशात रोजगार वाढवण्यासाठी उपयोगी ठरतं. शासन आयात होणाऱ्या वस्तू व सेवावरती संरक्षक जकाती लादतं. परिणामी इतर देशातून वस्तूला असलेली मागणी देशांतर्गत बाजारपेठेकडे स्थलांतरित होते. याचा परिणाम म्हणजे रोजगार पातळी वाढण्यास मदत होते. म्हणजे सरकारनं काय केलं? बाहेरच्या देशातील वस्तू ज्या देशात येत होत्या त्या थांबवल्या, रोखल्या गेल्या. त्यामुळं साहजिकच काय होणार आहे? आपल्या समाजाची मागणी आता परकीय वस्तूला असू शकणार नाही, कारण देशामध्ये परकीय वस्तू आलीच नाही. तेव्हा मागणी कशाला असणार आहे? देशांतर्गत वस्तूंना असणार आहे, देशामध्ये तयार झालेल्या वस्तूंना असणार आहे, देशी वस्तूला मागणी असणार आहे.
तर देशी वस्तूला जर मागणी अशा प्रकारे वाढली तर साहजिकच काय होणार आहे? देशी वस्तूचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये करावं लागणार आहे. देशातील उद्योग वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादित करतील आणि जर देशामध्ये मोठ्या प्रमाणात वस्तू उत्पादित करावायची असेल तर त्यातून काय होईल? रोजगार निर्मिती होईल, रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. म्हणून संरक्षित व्यापार धोरण हा रोजगारविषयक युक्तिवाद समजला जातो. पुढचा मुद्दा आहे नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन होईल. प्रत्येक राष्ट्राला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नैसर्गिक साधन संपत्ती लाभलेली असते. या साधन संपत्तीचे जतन करण्यासाठी, त्याचबरोबर त्याचा पर्याप्त वापर करण्यासाठी संरक्षण आवश्यक असते. खुल्या व्यापारी धोरणामुळे मोठे उद्योजक आपल्या सक्षमतेच्या आधारे राष्ट्रातील साधन संपत्तीचा विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करीत असतात. त्याचा तोटा त्या राष्ट्राला सहन करावा लागतो. याला प्रतिबंध करण्यासाठी संरक्षित व्यापार धोरण उपयोगी ठरतं. आणि एकंदरीत काय तुमच्या लक्षामध्ये आलं असेल, मग त्यातून जे काही नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्या नैसर्गिक साधन संपत्तीचं मग जतन होतं. अर्थातच नैसर्गिक साधन संपत्तीचं जे काही जतन होऊ लागलं ते कशामुळं? तर संरक्षित व्यापार धोरणामुळं, प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसीमुळं. आणि म्हणून प्रोटेक्शन ट्रेड पॉलिसीचा एक बाजूचा युक्तिवाद समजला जातो, तो म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन होते. मित्र हो, एक पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे शासनाच्या उत्पन्नाचा मार्ग. म्हणजे संरक्षित व्यापार धोरण हे शासनाच्या उत्पन्नाचा एक मार्ग आहे. जकात कर लादून शासन मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवू शकते. जकात कर म्हणजे लक्षामध्ये आलं असेल, एक तर आयात कर किंवा निर्यात कर. आयात कर म्हणजे आयातीवर लावलेला टॅक्स आणि निर्यात कर म्हणजे निर्यात होताना त्याच्यावर लावलेला टॅक्स. सरकार अशा प्रकारे आयात कर लावून किंवा निर्यात कर लावून उत्पन्न मिळवतं. जर सरकारने अशा प्रकारे टॅक्स लावला गेला तर ते धोरण कसलं असतं? तर संरक्षित व्यापार धोरण असतं. म्हणजे संरक्षित व्यापार धोरणामुळं सरकारला काय मिळतं? एक प्रकारे उत्पन्न मिळतं. संरक्षित व्यापार धोरण सरकारला उत्पन्न मिळवून देतं. परंतु मुक्त व्यापार धोरणामध्ये कुठल्याही प्रकारचे टॅक्स लावले जात नाहीत. एंट्री कशी असते? मुक्त असते. बाहेरच्या उद्योगांना आपल्या देशामध्ये येण्यासाठी एंट्री कशी असते? बाहेरच्या वस्तूंना आपल्या देशामध्ये येण्यासाठी एंट्री कशी असते? मुक्त असते. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंधनं नसतात. त्यामुळं सरकारला जगात कुठलीही लादता येत नाही, सरकारला उत्पन्न प्राप्त होत नाही. मात्र संरक्षित व्यापार धोरणामध्ये सरकार मात्र त्यांच्यावर टॅक्स लावतं आणि उत्पन्न मिळवतं. म्हणजे संरक्षित व्यापार धोरण सरकारला एक प्रकारे उत्पन्न मिळवून देतं. म्हणून संरक्षित व्यापार धोरणाच्या बाजूचा युक्तिवाद जो समजला जातो तो म्हणजे शासनाच्या उत्पन्नाचा मार्ग. एक पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वदेशी बाजारपेठांचा विस्तार होतो. संरक्षित व्यापार धोरणात आयात वस्तूवरती प्रतिबंध लादले जातात. याचा परिणाम म्हणजे देशाकडून आयात कमी होते. कमी झालेली आयात देशातील वस्तूंना मागणी वाढवते. देशातील वस्तूला वाढलेली मागणी ही देशातील बाजारपेठेचा विस्तार घडवून आणते. परिणामी देशात बँका, विमा, प्रशिक्षण केंद्र अशा स्वरूपाच्या बाजारपेठेचा विस्तार होण्यास मदत होते. संरक्षित व्यापार धोरणामध्ये सरकारनं काय केलेलं आहे की बाहेरच्या वस्तू की ज्या आपल्या देशामध्ये येत होत्या, आयात मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जात होत्या, त्या आता थांबवलेल्या आहेत. त्यामुळं काय होईल आता की जर आपल्या देशातील मार्केटमध्ये जर फॉरेन गुड्स नसतील, विदेशी वस्तू जर नसतील, तर आपल्या देशातील जनतेची मागणी कशाला असणार आहे? देशी वस्तूंनाच असणार आहे. साहजिकच आहे, मी तुम्हाला अगोदरच म्हटलं की यातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. परिणामी विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्या जनतेची मागणी केवळ आपल्या वस्तूंना जर असेल तर मागणी वाढल्यामुळं आपल्या स्वदेशी बाजारपेठांचा काय होईल? विस्तार घडून येईल. पुढे व्यापारातील व्यूहरचना. व्यापारामध्ये व्यूहरचना, व्यूहरचना अपेक्षित असते. आपण निर्यात केलेल्या वस्तूवर जकात कर, इतर राष्ट्रांनी कर आकारले तर आपल्याला देखील कर आकारणी करणे गरजेचे असते. याशिवाय व्यवसायातील रचना निश्चित करण्यासाठी जकात, कोटा, अनुदाने यांचा स्वीकार करावा लागतो. एखाद्या राष्ट्राला जशास तसे उत्तर देण्यासाठी संरक्षित व्यापार धोरण उपयोगी ठरतं. म्हणजे व्यापाराची रचना काय असेल, समजा परकीय देशाने आपल्या वस्तूवर जकात लावली, म्हणजे आपण जी वस्तू निर्यात करत होतो ती परकीयांच्या दृष्टीने काय असेल? आयात असेल. म्हणजे आपण जी वस्तू निर्यात करत होतो त्या निर्यातीवर जर परकीयांनी टॅक्स लावला, म्हणजे त्यांच्या दृष्टीने आयातीवर टॅक्स लावला, तर आपण पण टॅक्स लावला गेला पाहिजे. म्हणजे आपण निर्यात करत असलेल्या वस्तूवर जर टॅक्स लावत संबंधित सरकार टॅक्स लावत असेल किंवा विदेशी सरकार टॅक्स लावत असेल तर आपण पण काय केलं पाहिजे की त्यांची आपल्याकडे होणारी जी काही निर्यात आहे, म्हणजे त्यांची आपल्याकडे होणारी जी काही आयात आहे, आपण ज्या वस्तूची आयात करत आहोत त्याच्यावर आपण सुद्धा टॅक्स लावायचा. म्हणजे जशास तसं उत्तर, म्हणजे त्यांनी टॅक्स लावला तर आपण सुद्धा टॅक्स लावायचा, त्यांनी आयातीवर टॅक्स लावला आपण पण आयातीवर टॅक्स लावायचा. लक्षामध्ये आलं? किंवा त्यांनी निर्यातीवर टॅक्स लावला आपण निर्यातीवर टॅक्स लावायचा. जशास तसं उत्तर कशामुळे देता येतं किंवा कोणत्या धोरणामध्ये देता येतं, तर संरक्षित व्यापार धोरणामध्ये देता येतं आणि म्हणून तो बाजूचा युक्तिवाद समजला जातो. आणि शेवटचा एक मुद्दा आहे तो म्हणजे स्वयंपूर्णतेचा युक्तिवाद. स्वयंपूर्णता, संरक्षित व्यापार धोरणामुळं स्वयंपूर्णता प्राप्त होते.
कोणत्याही राष्ट्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्वयंपूर्णता प्रस्थापित करणे अभिमानाचे असते. देश जर का स्वयंपूर्ण असेल तर अनेकावर मात करता येते. दुष्काळ, भूकंप, पूर व इतर आपत्तीचा होणारा आर्थिक आघात राष्ट्र जर का स्वयंपूर्णतेने सोडवत असेल तर त्या राष्ट्राला इतर राष्ट्रावर अवलंबून राहावं लागत नाही. यासाठी संरक्षित व्यापार धोरण उपयोगी ठरतं. संरक्षित व्यापार धोरण काय घडवून आणतं? तर स्वयंपूर्णता घडवून आणतं आणि म्हणून तो बाजूचा युक्तिवाद समजला जातो. अशा प्रकारे आपण या आजच्या लेक्चरमध्ये संरक्षित व्यापार धोरण म्हणजे काय ही संकल्पना समजून घेतली आणि संकल्पना समजून घेतल्यानंतर त्याच्या बाजूचे युक्तिवाद समजून घेतले. जे बाजूचे युक्तिवाद आपण समजून घेतले त्याच्यामध्ये नंबर 1 होता बाल उद्योग युक्तिवाद, नंबर 2 अवपुंजन विरोधी उपाय, उद्योगाचं विविधीकरण घडून येतं, अनावश्यक आयातीला प्रतिबंध बसतो, रोजगार निर्माण होतो, नैसर्गिक साधन संपत्तीचं जतन होतं, शासनाला उत्पन्न मिळतं, स्वदेशी बाजारपेठांचा विस्तार होतो, त्याचबरोबर व्यापाराची रचना जशी असेल त्याप्रमाणे उत्तर देता येतं आणि स्वयंपूर्णता घडून येते. अशा प्रकारे अगदी सोप्या शब्दामध्ये तुमच्यापर्यंत हा कंटेंट्स समजून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरला. Thank you.